आणखी एक धक्कादायक बातमी समोर येते. स्कूल व्हॅन चालकांच्या बेजबाबदारपणाचा कळस सध्या समोर आलाय. गुजरातच्या वडोदरामधल्या खाजगी स्कूलच्या व्हॅनच्या हलगर्जीपणा यामधून समोर आलाय. तर स्कूल व्हॅनमधून 2 विद्यार्थिनी अक्षरशः रस्त्यावर फेकल्या गेल्यात. या प्रकारानंतर गुजरातच्या शिक्षण मंत्र्यांनी व्हॅन चालकांनी व्यवस्थित व्हॅन चालवण्याचं आवाहन केलंय. खरं तर व्हॅनमध्ये अशा प्रकारे खचाखच विद्यार्थी भरून नेले जातात. मोठ्या संख्येनं या ठिकाणी विद्यार्थ्यांची वाहतूक केली जाते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही घटना समोर आल्यामुळे खळबळ माजली आहे. संताप सुद्धा पालकांकडून व्यक्त केला जातोय. या व्हॅनमधून या विद्यार्थी चक्क रस्त्यावर पडलेले आहेत आणि ही व्हॅन पुढे निघून गेली आहे. या प्रकारानंतर सगळीकडून संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे पालकांनी अशा प्रकारे व्हॅनमध्ये आपल्या पाल्यांना सोडताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि व्हॅन चालवणाऱ्यांनी सुद्धा काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.